आपण आपल्यातला माणूस निवडला पाहिजे, जो आपलं आपलं मत मांडेल, जो आपली भाषा बोलेल, अशा पद्धतीचाच उमेदवार त्या ठिकाणी आपण निवडला पाहिजे. दुसऱ्याची उजी व्हायला आम्हाला आमच्या आईबापाने त्या ठिकाणी जन्माला घातलं नाही. आम्हाला आमचे प्रश्न त्या ठिकाणी वेगवेगळ्या सभागृहामध्ये मांडून त्या प्रश्नाची सोडवणूक करायची आहे आणि त्याच्यासाठी ही निवडणूक आहे, लक्षात घ्या. मी अनेक ठिकाणी ऐकलं, अलीकडच्या काळामध्ये त्या ठिकाणी आमिष दाखवण्याचा प्रकार फार त्या ठिकाणी जोरात आहे. परंतु मी खास करून या माणगाव जिल्हा परिषदेचं त्या ठिकाणी मी या जिल्हा परिषदेच्या मतदारसंघाला वेगळ्या पद्धतीनं बघतो. बऱ्याच ठिकाणी निवडणुकीच्या दरम्यान आमिष दाखवलं जातात, पण इथं वेगळाच प्रकार आहे. निवडणुकीच्या पूर्वीच गड्यांनी त्या ठिकाणी सगळ्या माता भगिनांना त्या ठिकाणी देवाचं दर्शन घडवलं असं मला ऐकायला मिळालं. असो, विरोधक माझे राजकीय शत्रू आहेत, वैयक्तिक मित्रच आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे मित्राचा सल्ला या ठिकाणी मी असा देतो की देवदर्शनाला जायला काय हरकत नाही, पण त्यातीलच एखाद्या भगिनीला तुम्ही पाठिंबा देऊन त्या ठिकाणी हातकडे पंचायत समितीचे एखाद्या त्या ठिकाणी दाखवला असता तर जरा मनाला समाधान. माझ्या मित्राला माझा सल्ला आहे, सगळ्या आपल्या ताटात ओढून घेऊ नका. ही समोर बसलेले लोक, तुमच्या गावातील आजूबाजूला राहणारे लोक सुद्धा तुमचेच आहेत.
साहेब, विकास रत्न नवा फसवणूक रत्न.
नाही, मी टीका करणार नाही. तुमच्या काहीतरी तोंडातलं माझ्या तोंडात घालून मला काहीतरी वाईट बोलायला लावू नका. मी माझ्या राजकीय विरोधकाला चांगला सल्ला देईन की अजूनही वेळ गेलेली नाही. तुम्हाला जर स्वच्छ, भयमुक्त, आमिषमुक्त जर निवडणूक करायची असेल तर तुम्ही जे उद्या 2-3 दिवसात ज्या थैला सोडणार आहात त्या थैला त्या ठिकाणी चरटाना त्यांचं आवळून टाका आणि मग मैदानात या. इथले लोक कुणाला स्वीकारतील हे तुम्हाला त्या ठिकाणी 9 तारखेला कळलं असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. अरे आम्ही चळवळीत काम करणारे लोक आहे, आम्ही लोकांच्या प्रश्नासाठी त्या ठिकाणी रस्त्यावर येणारे, केसेस घेणारे लोक आहे. तुमच्याकडे असलेला माल जरा बाजूला ठेवा आणि मग एकदा मैदानात या. कोण चांगला आहे आणि कोण खरा आहे आणि कोण खोटा आहे ही जनता तुम्हाला दाखवते.
आम्हाला गरज नाही. जे चांगलं आहे ते चांगलं म्हणणारे आम्ही लोक आहे. तुमच्याकडे या गावानं गावावर तुमच्या या गावानं तुमच्यावर भरपूर प्रेम केलेलं आहे, नाही अशातला भाग नाही. त्या प्रेमाच्या पोटी तुम्ही कामही केलं असाल, माझं अजिबात तसं म्हणणं नाही. परंतु तुम्ही काम केलं म्हणून परत परत जर मीच असं जर तुमची भावना असेल तर मग ही लोक कुठं त्या ठिकाणी जातील, असा माझा एक साधा सरळ आणि त्या ठिकाणी किमान प्रश्न आहे. म्हणून माझी विनंती, हात जोडून विनंती आहे, मी टीका करायला आलो नाही, कुणी वाईट त्या ठिकाणी वाटून घ्यायचं नाही, परंतु चळवळीच्या माध्यमातून तुमच्यासाठी रस्त्यावर येणाऱ्या माणसांना जर तुम्ही उघडं पाडणार असाल, त्यांची मताची पेटी जर तुम्ही रिकामी ठेवणार असाल तर भविष्यात असा धगधगता आवाज तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. ऐतिहासिक चौकात तुम्हाला सांगतो, तुमच्यासाठी लोकांना आम्ही अंगावर घेतो, प्रस्थापितांना अंगावर घेतो, त्यांच्या डोळ्यात डोळा घालून त्या ठिकाणी बोलतो, त्याची फार मोठी किंमत आम्हाला मोजायला लागते, हेही तुम्ही लक्षात ठेवा. तुम्हाला त्या ठिकाणी असं आहे जनतेसाठी तुम्हाला न्याय मिळावा म्हणून, तुमच्या शेतीतील त्या ठिकाणी मालाला न्याय मिळावा म्हणून आम्ही जर कुणाशी दोन हात करत असू तर योग्य वेळेला तुम्ही आमच्या हातात हात त्या ठिकाणी दिला पाहिजे याची विनंती या ठिकाणी करतो. उद्याच्या निवडणुकीमध्ये या सगळ्या त्या ठिकाणी उमेदवारांना प्रचंड अशा पद्धतीने मतानं त्या ठिकाणी मताचं दान करून, दान म्हणतोय मी, एक सिंगल कप चहाची सुद्धा अपेक्षा करायचं नाही, मी तुम्हाला पहिला सांगतो. ही लोक शेताभातात रानामाळात काम करतेले लोक आहेत, ह्यांच्या काय बापदाद्यांनी त्या ठिकाणी काय गटरा गोळा करून ठेवलेलं नाही तुम्हाला वाटायला. रात्री त्या ठिकाणी सापाच्या पाया मुंडक्यावर पाय ठेवून आम्ही पाणी पाजतो आणि पैसे गोळा करतो, त्याच्यावर प्रपंच चालवताना आम्ही निवडणुकीत उभा आहे, लक्षात घ्या. आम्हाला तुम्हाला द्यायसाठी काही नाही. त्यामुळे तुम्ही सच्चे जर बाबासाहेब आंबेडकरांचे त्या ठिकाणी अनुयायी असाल, तुम्ही खरे जर शिवभक्त असाल, शंभू भक्त असाल, तर या उद्याच्या निवडणुकीमध्ये तुमचं पवित्र असं मतदानच तुम्ही कराल आणि या त्या ठिकाणी उमेदवारांना प्रचंड अशा बहुमताने त्या ठिकाणी विजय कराल, अशा पद्धतीची आशा आणि अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.